मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मला खूप सारे असे मेसेज आलेले आहे की ज्यांनी सांगितलं आहे की आले आहेत, पैसे आले आहेत, पण आता नेमकं त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही की आणखीन काही आहे, आता ह्या सर्वांचा खुलासा मी तुम्हाला करणार आहे. आणि ज्यांचे पैसे आले नाही आहेत, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, तर यांनी अजूनही पैसे त्यांचे आले नाही आहेत. त्यांनी फॉर्म भरून खूप दिवस झालेले आहेत, त्यांना अप्रुव्हलसुद्धा आलेलं आहे, तर त्यांना पैसे अजून आले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मी इथे तुम्हाला मेसेज दाखवून देतो की कसे मेसेज आलेले आहेत आणि कोणाकोणाला पैसे आलेले आहेत आणि खरंच हे आले की नाही आले हे तुम्हाला सांगतो. त्यानंतर ज्यांना पैसे आले नाही आहेत त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला सर्वात पहिले मी तुम्हाला ते व्हिडिओ मेसेज दाखवून देतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करणार. तर हे बघा, हे 2-3 मेसेज मी तुम्हाला दाखवून देतो की ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की त्यांना 4500 रुपये हे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तर बघा, आता हे असे मेसेज आलेले आहेत, पण नेमकं नक्की काय आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. मी काही जणांना कमेंटसुद्धा केलं आहे की तुम्हाला जे मेसेज आले पैसे येण्याचे ते मेसेज मला सेंड करा किंवा त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो घ्या आणि मला सेंड करा. पण त्यांच्याकडून अजून रिप्लाय आला नाही. पण मी तुम्हाला सांगणार आहे पैसे येणं चालू होणार आहेत लवकरात लवकर. काहींचे आले असतील, खरंसुद्धा असेल किंवा मग आता येणं सुरू होणार आहे. मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहेत यांनी धाराशिवमध्ये जे सांगितलेलं आहे त्यांच्या घोषणामध्ये की आता लवकरच सर्वांना आम्ही पैसे देणार आहोत, येणाऱ्या 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांना पैसे हे मिळून जातील. तर होऊ शकते की आता त्यांनी पैसे टाकण्यास सुरुवात केलेली असेल म्हणून यांचे पैसेसुद्धा आले असतील आणि तुम्हालासुद्धा येणार आहेत. पण ज्यांना अजून पैसे आलेले नाही आहेत आणि ज्यांना पैशांची खूप दिवसापासून वाट पाहत आहेत जे लोकं, त्यांनी काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तुम्ही काय करा की तुमचे फॉर्म जर अप्रुव्हल असेल खूप दिवसापासून आणि तुम्हाला पैसे आलेले नसतील तर सर्वात आधी तुम्ही काय करायचं आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे, पर्सनल मोबाईल नंबर, तो तुमच्या जो आधार कार्ड आहे त्या आधार कार्डची लिंक करा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आधार केंद्रावर जायचं आहे आणि तिथे आपलं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तिथं त्यांना म्हणायचं आहे की आम्हाला आमचा मोबाईल नंबर आपल्या आधारशी जोडायचा आहे, लिंक करायचा आहे. तर तिथं ते लिंक करून देतील. होऊ शकते 5-6 दिवसात, 8 दिवसात तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे तो तुमच्या आधार कार्डला लिंक होऊन जाणार आहे. आणि तो मोबाईल क्रमांक लिंक झाल्यावर तुम्हाला एक काम आणखीन करायचं आहे, तुमचं बँक सीडिंग करून घ्यायचं आहे. बँक सीडिंग करणं म्हणजे काय की तुमचं जे तुमचं खातं असते, जे बँकेचं अकाउंट असते, त्या अकाउंटमध्ये त्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक करायचं आहे. आणि लिंक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तोसुद्धा सो ज्या मोबाईलने तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं आहे तुम्ही, तोच मोबाईल नंबर तुम्हाला बँकेलासुद्धा द्यायचा आहे, बँकेच्या अकाउंटशीसुद्धा लिंक करायचा आहे. हे दोन कामं तुम्हाला अवश्य करायचे आहेत. तिसरं काम आणखीन तुम्हाला एक करायचं आहे की तुमचं अप्रुव्हल होऊन खूप दिवस आले किंवा आणखीन ज्यांचे पेंडिंगमध्ये असतील किंवा रिव्ह्यूमध्ये असतील अशांनासुद्धा हे सांगत आहे मी की तुमचे जर पेंडिंगमध्ये असतील आणि रिव्ह्यूमध्ये असतील फॉर्म आणि पैशाला वेळ लागत असेल किंवा तुमचं जे अप्रुव्हल आहे हे येऊन खूप पुष्कळ दिवस झाले, कारण की आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आधीच, म्हणजे ज्या जुलै महिन्यापासून या योजनेची सुरुवात झाली आहे लाडक्या बहीण योजनेची, त्यावेळेसपासून त्यांनी फॉर्म भरलेले आहेत पण अजूनही त्यांना पैसे आलेले नाहीत. तर अशांनीसुद्धा काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या जे जिल्ह्याचं ठिकाण असते त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आणि तिथं जिल्हा परिषदमध्ये जाऊन तिथं जे महिला व बालकल्याण विभाग असतो त्या विभागामध्ये जाऊन तुम्हाला या संबंधीची तक्रार करायची आहे. ही तक्रार केल्यानंतर तुम्हाला ते काय सांगतात किंवा मग यावर काय उपाययोजना करतात ते तुम्हाला माहीत पडेल. त्याच्यानंतर आणखीन एक काम करायचं आहे तुम्हाला की जे राष्ट्रवादी हेल्पलाईन आलेली आहे या हेल्पलाईनवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. हेल्पलाईन म्हणजे काय आहे ती की एक व्हॉट्सअप नंबर असतो राष्ट्रवादीचा, तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर सेव्ह केल्यानंतर त्यांना जे ऑप्शन येत असतात त्या ऑप्शनमध्ये त्यांना माहिती भरून त्यानंतर तुम्ही तुमची जी तक्रार आहे कुठल्याही प्रकारची, जर तुमचे पैसे आले नाही आहेत किंवा मग पेंडिंग आहेत अजून फॉर्म किंवा मग फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत अजून, तर या प्रकारची जे तक्रार किंवा रिजेक्टसुद्धा झालेले असतील तर तुम्ही तिथं तक्रार करा. त्यांना सांगा की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा मग खूप दिवस झाले इन रिव्ह्यूमध्ये आहे किंवा खूप दिवसपासून आमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे पण पैसे आलेले नाही आहेत किंवा पेंडिंग आहे, असं त्यांना जे तुमचं कारण आहे ते सांगा. त्यांचे तुमची समस्या आहे ते तुम्हाला त्यांना सांगा व्हॉट्सअपवर आणि त्यांना सेंड करा. लवकरच तुम्हाला मेसेज ते करतील आणि तुमच्या समस्येचं निराकरण होऊ शकते. त्यानंतर आणखीन 181 नंबर डायल करा. म्हणजे काय, तुमच्यासाठी हे हेल्पलाईन नंबर आहे सरकारची लाडक्या बहिणींसाठी. तर 181 नंबर डायल करून तुम्ही त्यांच्याशी थेट बोलून तुमची जी समस्या आहे ते त्यांना सांगा आणि ते समस्या तुमचं समाधान करतील लवकरात लवकर, मला अशी आशा वाटते. तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.